मित्रांनो, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ चालू आहे. ह्यांचं तर चालू झालं, मशीन यायला लागली हरभरा करायला. झाला हरभरा पण काढून बघा आपला. मग ह्यानी म्हणलं इथं बदमा खालीच का इथं म्हणजे ही कर बघा, ही बदमाचं झाड आहे आणि ह्याच्या खाली जागा कर म्हणत होतं. मी म्हणलं मला सांगताय तुम्हाला काय झालं करायला. मग स्वतःच लागले तर बघा करायला. झाडं झुडपं काढून घेते तर ही चवळ आणलं या आणि ती टाकून हातरून घ्यायचं आहे. आणि हे दोघं बघाय कसे बसले ती या. ही तर हरभर खात झोपले हो का. हो का, ही हरभर दिसते का तुम्हाला? आणलं घा डहाळा घाट फोडलं नाही हो का. या वाळच खायला लागलंय अजून. हाय वाळ हरभर खाडते तर काय लय अवघड आहे, काय पण करते. होय वा, काय चालू आहे?
चालू आहे हे काढायला, जागा करायला ग, पाला हाताला
पाल हातराय काय?
मशीन आली या जवळ.
मशीन जवळच आली या. मग करून घेतो बघा हरभरा.
आता बरं गोळा करा.
आता एका ताईने विचारलं होतं अजून किती हरभरा आहे. हरभरा एक दोन सार राहिलं होता, ती पण घेतलाय काढून बघा. आता काय अडचण नाही, आता करून घ्यायचा बघा. ये लागली मशीन, मग करताना दाखवते. काय साहेबांनी सांगाय चालू आहे या. ओंकारला वडाय सांगितलं या.
हो, ठीक इकडं काय लागा वडतोय.
आता वडचील गे, आधीच वडून ठेवलंय आणि मग लायत्यावर लागले तर झपोटा मारायला.
झोपटा मारतोय ऐक. तुम्हाला येतं का खायलाच येतंय तेवढं नुसतं.
खाया येतंय काय आम्हाला?
पाहिजे अन्न मुरगळत आहे वडायचं
अयो पाहिली जाऊन खाय काय आम्ही काय बकासूर होतो का काय? हा पाहिली जाऊन गिळताय म्हणून काय बकासूर.
तुला बघितल्यावर बाका सुरूच म्हणतील ना काय.
आणि हे असं ही आधी जाडी कोणी मॅच लावलाय ही? हा
होय होय. ठीक लाव.
ढीग लावलाय. ओंकार तर दमला बघा बसलाय आणि ती तिकडून मम्मी मम्मी करताय. काय झालंय तुला? इकडे तुझं तर झोपतो. आणि हो बाई हे नी चांगली जागा करायला लागलीत बघा. आता ही मसनील तर झाले बघा पटंगण. आता जे आता आपण ह्याला काय म्हणते ती
कशाला
ढीग लावली त्याला काय तर वेगळं म्हणते ती.
कडाप म्हणते कडाप
आ ढाप कडाप कडाप म्हणते बघा.
कडाप.
ती कडाप परत हाय असं उचलून आणून द्यायचं मिसनीत परत त्याला, मग ती करते ती बघा व्यवस्थित. आव
पहिल्यांदा मी मिश्र टाकरा.
बर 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 तू टाक बर का.
होय होय, नाही तू टाक की.
मला नाही बाबा जुळत. आणि पहिल्यांदाच मित्रांनो आपण हरभरा करायला लागलो त्यामुळे माहित नाही.
नाही का टाक.
काटा टोचला काय तुला?
मग काय कसे झाड आहे मित्रांनो, हे नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा मित्रांनो. तर काय माहित काट्याचं गावात आहे, त्याला पाला तर कुठं दिसत नाही.
हे जाय काय ते ना.
त्याला देऊन नाही तर त्याच्या हातात घुसल.
ऐ धर.
नको.
बघायचं आहे का?
टोचल की अरे.
दे फेकून.
फेकून देता या.
हा. काय झालं?
मग चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. हा इथं अशी लावली ह्या पालावर आणि हरभरा असा गोळा करून आणला या. आणि आता घेतो बघा करून पडदिस ना म्हणजे रिकामं झालं पाल हातरायला. आणि ह्या बाई आई त्या पालावर कशी एक तर झोपलंय आणि एक बसलंय. हा आणि ह्या बाई झोपायला काय फाड्या करल काय सांगता येत नाही. <laughs> लय भारी वाटतंय काय त्याच्या खाली. हाय उठ, हरभरा काय तुझ्या अंगावर टाकायचं काय? उठ. हे आणि दमलं बघा याने काम करून करू करू करू. होय होय दम भरला
हा. नाही दम कशाला बर,
का हो?
तुम्ही असंच फिरा की नसतं.
फिरू काय?
हा मग करू नका. ए ने बाहेर, लहान आहे कागद आहे,
का मग तुम्हीच केली इतक्या दिवस आज नुसता कांबळा हातरून आणि ते घाण काढून लगेच काम केलं म्हणून सांगताय काय? होय निघ बाहेर.
निघ बाहेर,
ह्या दोघांची तिघांची बघा चांगलं चालू आहे. आणि हे हो बाई
निघ बाहेर. चला शेळा आणूया ते हरभरे, हरभरे शेळा आणून इथं लावायचं
हा दे चांगली. हा बर.
शी हाय.
हा टिकला दिसतो या ना पक्षी दिसत.
टाक्याचं गावात. चप्पल घाल जा जावा काय चप्पल घाला. ते उपसू नको, हात कडू होते दोसर आहे ते कडू झार हात होते उपसू नको ते.
ताई पण मदत करू लागायला लागली म्हणायचं.
ये इकडं पाला हातुर.
ओय झेंडा फडकवा. औ.
या पाला.